नमस्कार, visky's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि ayurvedicrecipes आपण आपल्या या किचनमध्ये करत असतो. आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सूप सांगितली आहेत. ती कडधान्यांची आहेत आणि काही भाज्यांची सुद्धा आहेत आणि त्या प्रत्येक सूपचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि वेगवेगळ्या आजारांमध्ये सुद्धा त्याचा उपयोग होतो. आज आपण करणार आहोत मुळ्याचं सूप. हे सूप करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सगळ्यात पहिल्यांदा बघूया. आपण इथे घेतलेला आहे किसलेला मुळा, तो एक वाटी, वजनाने तो पन्नास ग्रॅम एवढा किस मी घेतलेला आहे. सूप करण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते त्याच्या सोळा पट घेतलेलं आहे, वजनाच्या सोळा पट. इथे घेतलंय आठशे एम एल. त्यानंतर धणे पावडर, जिरे पावडर, बडीशेपेची पावडर, मिरपूड, चवीपुरतं saindhav मीठ आणि नंतर फोडणी देण्यासाठी गाईचं तूप. तर आता आपण या सूपची कृती सुरू करूया. आपण जे पाणी घेतलेलं आहे ते आपण बारीक गॅसवरती उकळायला ठेवून देऊ. एकदा पाणी गरम झालं की त्यामध्ये हा किसलेला मुळा घालूया आणि मुळा शिजेपर्यंत आपण हे मिश्रण उकळणार आहोत. एकदा मुळा शिजला की तो अत्यंत मऊ होतो. मग आपण एका ब्लेंडरनी किंवा साध्या रवीनी सुद्धा हे मिश्रण हलवून एकजीव करणार आहोत. हे एकजीव झालं की त्याचा रंग बदलणार आहे, त्याची चवही बदलणार आहे. जसा तो मुळा त्या पाण्यामध्ये शिजेल तसा त्याचा जो उग्र वास आहे तो कमी होणार आहे. हा मुळा एकदा शिजला आणि हे मिश्रण एकजीव झालं की आपण बाकीचे सगळे मसाल्याचे पदार्थ त्यामध्ये घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा एक चमचा धणेपूड, त्यानंतर एक चमचा जिरेपूड, त्यानंतर अर्धा चमचा बडीशेपेची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा मिरपूड, चवीपुरतं saindhav मीठ साधारण एक छोटा चमचा एवढं यासाठी पुरणार आहे. हे एकदा शेवटची उकळी आणून आपण गॅस आता बंद करूया. अशा रीतीने आपलं मुळ्याचं सूप तयार झालंय. पण सगळ्यात शेवटी आपण आता याला तुपाची फोडणी देणार आहोत. तर यासाठी आपण एका तडका पॅनमध्ये तूप गरम करूया आणि ते तूप गरम झालं की त्यामध्ये थोडंसं हिंग घालू आणि ही फोडणी त्या सूपाला वरून देऊया. अशा रीतीने आपलं मुळ्याचं सूप तयार आहे.
मुळा ही भाजी अत्यंत गुणकारी आहे, पण तो जर कच्चा खाण्यात आला तर तो तीनही दोषांचा म्हणजेच वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांना बिघडवतो. म्हणूनच तो योग्य पद्धतीने आणि तुपाची किंवा तेलाची फोडणी देऊन जर मुळ्याची एखादी रेसिपी केली तर तो आपल्या शरीरातला वात कमी करतो आणि तो अत्यंत गुणकारी ठरतो. अनेक वेळेला संधिवाताच्या सुद्धा काही अवस्थांमध्ये हे मुळ्याचं सूप अत्यंत गुणकारी ठरतं. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. हे मुळ्याचं सूप करून पहा, ते एरवीही कोणीही करून पिऊ शकतं. कसं वाटलंय तेही आम्हाला फीडबॅक म्हणून कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आमचं चॅनल लाईक करा, हा एपिसोड शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि वेगवेगळ्या अशा हेल्दी टेस्टी रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा viskyskitchen.